हे घर बघून असं वाटतं कधी यार, असं आमचं पण कधी घर होईल का, याचं आम्ही स्वप्न बघत असतो. पण आता आम्हाला असं वाटत नाही आमचं एवढं मोठं स्वप्न कधी पूर्ण, कारण या घराला कमी किती वन सी आर प्लसच पैसे लागले असतील. नमस्कार मित्रांनो, मी राम आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गावाकडची सकाळ साधी पण मनाला भिडणारी. इथला प्रत्येक आवाज, इथला प्रत्येक दृश्य आपल्या मनाशी बोलत असतो. आणि नंतर जी सुरू होती ती आपली धावपळ, कामाला जायची. गाव शांत असतं पण माणूस मात्र धावत असतो. ओके, किती छान फुलं आहेत ना, एवढं सुंदर वाटतं त्यांच्याकडे बघितल्यावर, भारी वाटतं मनाला. आणि त्याच्यात सकाळ सुरू होताना एक चहाचा कप जर असला ना तर दिवस अजून चांगला सुरू होतो. एक नंबर. तर चहा पिऊन झालाय, आता आंघोळ करतो. माझ्या घरासमोर बघा किती सुंदर असा गहू आलाय, तो गहू दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आज एक नवीन दिवस, आज एक नवीन स्वप्न एखाद्याचं आम्ही पूर्ण करतोय. ते फक्त आमच्यासाठी काम नसतंय, ती एक आमच्याकडे दिलेली एक जबाबदारी असते. आणि ती जबाबदारी आम्हाला ना जबाबदारीनेच पूर्ण पार पाडायचं असतं, एक विश्वासानं आणि एक इमानदारीनं आम्हाला ते काम करायचं असतं. आणि त्याच्यामागचं स्ट्रगल काय असतो आजच्या दिवसात रिअल सगळं काही तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओमध्ये कुठे स्किप करू नका, एंडपर्यंत नक्की बघा. तर मी आता कपडे चेंज करतो. आता माझे काही कपडे आहेत ते कामाचे, ते कपडे मी घालतो आणि सुरू करतो. आता अजून इथं काहीच काम नाही केलेलं, म्हणजे आता आता जस्ट आम्ही आत्ताच आलो आहे. आत्ता आल्यावर आता आम्हाला वाळू घ्यायची, सिमेंट घ्यायचं, सगळ्या काही गोष्टी त्या तुम्हाला सगळ्या रिअल दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं. चला.
मित्रांनो, जेवण करून झाले आता. एवढाच दुपारचा एक तास जो असतो ना जेवायला, पण अर्धा तास लागतो आणि त्याच्यानंतर राहते परत वीस पंचवीस मिनटं, तेवढाच तो आम्हाला आराम असतो, नाहीतर काय आमचं ते चालूच आहे रोजचं. तर चला थोडा आराम करतो. आमच्याकडे मोदी साहेब, मोदी साहेब, मोदी साहेब, मोदी साहेब. आजचा दिवस संपला.
थकलोय पण समाधान आहे. एक वीट दोन विटांनी स्वप्न उभी होतात. आजचा माझा पूर्ण दिवस जसाच्या तसा दाखवलाय. हे माझ्यासमोर जे घर दिसतं ना, चमकतंय ना, ह्या घराच्या आज वास्तुशांती आणि या घराचं काम मी बुडापासून केलं, म्हणजे एकदम बुडापासून. आज हे घराची आज वास्तुशांती. आज नेहमी आम्ही नेहमी प्रत्येकाचं स्वप्न आम्ही पूर्ण करत असतो, पण आमचे स्वप्न मारून आम्ही सगळ्या गोष्टी करून आम्ही लोकांचे स्वप्न पूर्ण करत आम्ही हे काम करत असतो. आणि एवढं सोपं नसतं की लोकांचं स्वप्न करणे, हे एक जबाबदारी खूप जबाबदारीने पूर्ण पार पडावं लागत असतं. आणि आमचे स्वप्न स्वप्नात राहून जातं. आम्ही आमच्याकडे स्वप्नाकडे कधी बघत नाही. आमच्या खांद्यावर जबाबदाऱ्या, त्यात आमचं स्वप्न कशी पूर्ण होणार ना हाचा विचार आम्ही करतो. आज बघा ना, त्याचं स्वप्न पूर्ण झालं, आम्ही त्याची खुशी. आज मी त्याचं जेवायला पण आलो, तर आम्हाला आनंद आहे. आम्ही जे काम केलं आज त्याचा त्याला एक लोक एक प्राऊड देतात, चांगलं काम केलं म्हणतात. आणि हे घर बघून असं वाटतं कधी यार, असं आमचं पण कधी घर होईल का, ह्याचं आम्ही स्वप्न बघत असतो. पण आता आम्हाला असं वाटत नाही की आमचं एवढं मोठं स्वप्न कधी पूर्ण, कारण या घराला कमी किती वन सी आर प्लसच पैसे लागले असतील. ओके, तर एवढं आम्ही कधी मोजू शकतो भविष्यात ह्याचा अजून आम्हाला अंदाजा नाही आहे, काही सांगू शकत नाही. तर बघू, आपलं स्वप्न जर पूर्ण झालं तर चांगलीच गोष्ट, पण स्वप्न बघायला काय अडचण आहे, स्वप्न बघणार. ओके मित्रांनो, व्हिडिओला आता इथंच एंड करतो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण अशाच एका व्हिडिओमध्ये ना. अख्खा दिवसभर एवढं अंग तुटलं आहे ना, त्यामुळे आता आम्ही इथंच थांबूया. व्हिडिओ बघा, बाय बाय.